श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे विद्यमान चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे हे आपल्या जीवनात धार्मिक, सामाजिक, राजकार्यात सेवाभाव वृत्तीने वेळ व्यतीत करीत आपल्या जीवनाचा सर्वांगीण विकास साधलेला आहे. आरोग्य, नित्य नियोजन, जीवनशैली, सेवाभावी जीवन याकरता महेश इंगळे यांनी गेल्या 40 वर्षापासून रात्रंदिवस जीवन समर्पण केलेले आहे. त्यांच्या या जीवनशैलीचा आदर्श बाळगून त्यांचे सुपुत्र प्रथमेश इंगळे यांनी आतापासूनच कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात न डगमगता व मागे वळून न पाहता करीत आपल्या वैभवशैली जीवनाची पायाभरणी करावी, याकरिता आपल्या या स्विमिंग ग्रुपचे सर्व सदस्य शुभेच्छारूपी त्यांच्या पाठीशी आहेत. म्हणून भविष्यात वडील महेश इंगळेंप्रमाणे प्रथमेश इंगळेंनीही सेवाभाव वृत्ती जोपासून धार्मिक व सामाजिक कार्यात आपले भविष्यमय जीवन समर्पण करावे, असे मनोगत येथील स्विमिंग ग्रुपचे ज्येष्ठ सदस्य शिवानंद बिंदगे यांनी व्यक्त केले. नुकतेच हसापूर रोड लगत असलेल्या स्विमिंग ग्रुप फार्म हाऊसवर स्विमिंग ग्रुपच्या वतीने प्रथमेश इंगळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी बोलताना शिवानंद बिंदगे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. प्रारंभी प्रथमेश इंगळे यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रुपचे मुख्य सदस्य संतोष पराणे व महेश इंगळे यांच्या हस्ते प्रथमेश इंगळे यांचा स्वामींचे कृपावस्त्र, शाल, पुष्पगुच्छ, पुष्पहार देऊन व केक कापून महेश इंगळे यांचा वाढदिवस संपन्न झाला. याप्रसंगी स्विमिंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष महेश इंगळे, स्विमिंग ग्रुपचे ज्येष्ठ सदस्य शिवानंद बिंदगे, सदस्य संतोष पराणे, सचिन किरणाळे, देवरमणी सर, अशोक कलशेट्टी, मल्लीनाथ माळे, बाबा सुरवसे, बाळासाहेब एकबोटे, मनोज इंगोले, दत्ता कटारे, शिवशरण अचलेर, सुनील पवार, राजीव एकबोटे, अरविंद पाटील, साईप्पा इंगळे, श्रीशैल राठोड, अमर पाटील, संतोष जवळगे, ज्ञानेश्वर भोसले, चंद्रकांत सोनटक्के, श्रीशैल गवंडी, गिरीश पवार, प्रसाद सोनार, श्रीकांत मलवे, अभिषेक झिपरे, साईनाथ पवार, अवधूत पवार, दर्शन घाटगे, ऋतिक माने, सोमनाथ सुतार, धनराज स्वामी, ओम हत्ते, श्रीकांत झिपरे व समस्त स्विमिंग परिवारातील सदस्य उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.